नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आम्ही नेहमीच नवीन बातम्या, नवीन घडामोडी, विशेष बातम्या दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर आज आपण आलो धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी, जे ऐतिहासिक नगरी म्हणून ओळखलं जातं, धाकटी पंढरी म्हणून ओळखलं जातं. आणि ते धाकटी पंढरी म्हणून ओळखायचं कारण तेर येथील मराठवाड्यातले ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संत, ज्या संतांना महाराष्ट्रातील सर्व संतांचे परीक्षक म्हणून ओळखलं जात होतं, ते संत गोरा कुंभार. आणि आज भाऊबीजेचा दिवस आहे आणि आज या भाऊबीजे दिवशी संत गोरोबा काकांची पालखी पायी दिंडी पंढरपूरला कार्तिकी एकादशीसाठी जात असते आणि आज भाऊबीजेचा आज दिवस आहे, आज इथून निघत असते. आज आपण पाठीमागे पाहताय पालखीची आरती होत आहे. आपण सध्या मंदिरात आहोत आणि आपण पालखीचं पूर्ण इथून तेरपासून ते पंढरपूर पर्यंत पूर्ण आपण लाईव्ह दाखवणार आहोत. दररोज सकाळ संध्याकाळच्या आरती दाखवणार आहोत. वारकरी पायी जाताना कशी त्यांची व्यवस्था असते, कसे जात असतात, रस्त्यामध्ये काय कार्यक्रम असतात, ते आपण सर्व दाखवणार आहोत दरवर्षीप्रमाणे. तर पाहूया, आता आरती झाली, इथून पालखीचं प्रस्थान होईल, सुरुवात होईल आणि आपण ते पूर्ण दाखवणार आहोत. तर या ठिकाणी पाहतोय आपण काकाच्या मंदिरातून पालखी निघालेली आहे, प्रस्थान झालेलं आहे. आणि मंदिरातून निघाल्यापासून सुरुवातीला तेरचाच एक महत्वाचा भाग असलेला पेठ या ठिकाणी पहिला एक विसावा थांबा असतो पालखीचा. या ठिकाणी आपण पाहतोय अत्यंत जल्लोषात या पालखीचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. तेर मधील पेठ या भागामध्ये, पेठ हे असा भाग आहे, तेरच्या आणि पेठच्या मध्ये तेरणा नदी आहे, नदीच्या पलीकडे तेर आहे आणि अलीकडल्या भागात पेठ आहे. आणि एक महत्वाचा भाग आहे आणि महत्वाचा वार्ड सुद्धा आहे. आणि सध्या इलेक्शन पण जवळ आले आहेत, महत्वाचा वार्ड आहे आणि पालखी जवळ आलेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय जल्लोषात जल्लोषात असं स्वागत केलं जातं पालखीचं.
पालखीचं स्वागत केलं जात आहे. कार्यकर्ते उत्साही भाविक या ठिकाणी फटाक्याची आतिषबाजी करीत या ठिकाणी अत्यंत उत्साहात पालिकेचं स्वागत या ठिकाणी करताना आपण पाहतोय. आतिषबाजीमध्ये पालखीचं स्वागत या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. तर आपण पाहतोय पालखी इथं पेठच्या जवळ आलेले आणि जागोजागी वारकऱ्यासाठी काही ना काही वाटप केलेले पाहतोय. तुमचं नाव सांगा.
नमस्कार, भगवान लक्ष्मण कोकरे बोलतोय.
काय वारकऱ्यासाठी काय वाटप चालू केलंय?
आम्ही कधी बिस्किट पुडी वाटतोय, कधी बाटल्या वाटतोय, कधी अन्नदान करतोय. ही आमची अवकाशाने जेवढी सेवा करेल तेवढं आम्ही करतोय. याच्यावर मी तुमचा सहकार्य आहे.
कधीपासून करताय? किती वर्षापासून?
मी 10 वर्ष झालं करतोय.
10 वर्षापासून करताय?
हो.
धन्यवाद, चांगलं काम करताय.
ओके ओके, thank you, धन्यवाद.
तर आपण पाहतोय पालखी आलेली आहे जवळ, पेठ या ठिकाणी आलेली आहे आणि या ठिकाणी अत्यंत उत्साहात स्वागत केलं जातं. तिकडे स्वागतासाठी पेठ येथील भाविक.
रायन.